श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी सोनाली नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज मी ना माझा अनुभव थोडा सांगणार आहे, कारण की वय जरी कमी असला तरी पण अनुभव लय आला आहे असं वाटतंय आता दुसऱ्यांच्याविषयी. दुसरी म्हणजे आपल्याच घरातले असतात काही, म्हणजे गरज आहे ना तोपर्यंत आपल्याला लाडीगोडी लावून आपल्याकडून काम करून घेतात. ज्या म्हणजे पैशाचे असो, आर्थिक असोत का शारीरिक कुठलीही काम असोत, आपला गरज संपली का डायरेक्ट आपल्याला फेकून देतात, साधं ओळखसुद्धा देत नाही. एवढी विचित्र नातेवाईक असतात आपली, बेकार. सगळ्यांनाच आला असेल अनुभव, अशी माणसं असतात. आता तर लई सगळी बदलल्यात का काय माहिती, सगळ्यांच्याकडं पैसे आलेत तर सगळी बदलल्यात, वेगळी वेगळी झाल्यात. आपल्या माणसांना पैशासाठी विसरणं म्हणजे किती लाजिरवाणीच गोष्ट आहे, पण त्यांना नाही समजत काय गोष्टी, आणि त्यांना काय बोलू पण शकत नाही आपण. ते बोलतात मग तुम्ही काय केलं आहे आमच्यासाठी, यांनी काय केलं आहे आमच्यासाठी. बाबा कठीणच आहे अशा माणसांच्या पुढं. हा स्वतःचा अनुभव आहे माझा तरी, एवढ्या वर्षात बघितलं आहे बाबा, आपल्या घरातलेच बदलणारी बघितल्यात माणसं. म्हणजे सगळं आपण त्यांचा करतो तरी पण ती तशीच, ज्यात काही बदल पण होत नाही. देऊ ना आपण तोपर्यंत ती लय चांगली चांगली बोलत्यात, वागतात आपल्याशी, पण आपण द्यायचा बंद झालो का झाला, चालूच झालं मग त्यांचा. त्यांना पाहिजे तसंच वागतात ते. असो, गरज सरो आणि वैद्य मरो असे वागतात आपल्याबरोबर. आपल्याकडं पर्याय पण नाही राहत काही यांच्या होला हो करण्या यापेक्षा. विचित्र आहेत ते बाबा, लय बेकार लोक आहेत. लोक म्हणजे आपल्याच घरातली, यांना काही लोकांनी बोलता येणार. आमचे ना व्हिडिओ कशाबद्दलचे तुम्हाला बघायला आवडतील ना हे नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हा अनुभव मी सांगितला अगोदरचा लोकांच्या, आपल्या घरातल्या माणसांच्या विषयी, हा कोणाकोणाला आला आहे हा पण कमेंट करून नक्की सांगा. चला, त्यांचं तर काही संपणार नाही, सांगितलं तर एक पुस्तकच होईल त्यांच्यावर, पण एवढा काय आपल्याला वेळ नाही.
ओय ओय ओय, आपण लपाछपी खेळायची का? चल ना खेळू. अरे मला मज्जा नाही, चल ना.
आताच झालेल्या गाण्या.